Zee चोवीस तासनं उघडकीस आणलेल्या चाळीस एकर जमीन गैरव्यवहारावरून सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी अजित पवारांवर टीकेचे जहरी बाण सोडले. त्यानंतर आता त्यांनी पुन्हा अजित पवारांवर लक्ष्य केलं. त्यावेळी त्यांनी मुंबईतील महापालिकेच्या गोवंडीमधील शताब्दी रुग्णालयावरून त्यांच्यावर निशाणा साधला. आता आणि एक पाचशे कोटींचं हॉस्पिटल अजित पवारांच्या नातेवाईकांना अशी पोस्ट करत दमानियांनी हल्लाबोल केला. एका इंग्रजी दैनिकाच्या बातमीवरून दमानियांनी हे आरोप केले. पाचशे ऐंशी बेडचे शताब्दी हॉस्पिटल हे मुंबई मनपानं बांधलं. विरोध असताना देखील पीपीपी तत्वानं देण्याचा घाट घातला. पीपीपी तत्वानुसार चालवण्यासाठी मनपानं निविदा मागवल्या. तीन निविदांपैकी एक तेरणा पब्लिक ट्रस्टची निविदा आहे. पद्मसिंह पाटील यांची तेरणा ट्रस्ट आहे.
तेरणा चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या घशात पाचशे कोटीचं बीएमसीचं हॉस्पिटल जे गोवंडीमध्ये म्हणजे मुंबईला आहे, हे पाचशे ऐंशी बेडचं हॉस्पिटल, तयार हॉस्पिटल हे जर कोणाच्या घशात घालण्यात येणार असेल आणि का तर ते फक्त पीपीपी तत्वावर, म्हणजे सगळ्यात खरं जसं आपण म्हणतो हे सगळ्या गोष्टी फ्रॉड करून केल्या जातात, तर पीपीपी तत्वावर देणं हेच मुळात एक मोठा फ्रॉड आहे. आणि हे केलं जात आहे का तर अशा सगळ्या सरकारी जमिनी म्हणा, हॉस्पिटल्स म्हणा, <clears throat> उद्यानं म्हणा, आता तर मी आज ऐकलंय की स्विमिंग पूल सुद्धा, जे सरकारी स्विमिंग पूल आहेत ते सुद्धा अशा या पीपीपी तत्वावर या लोकांच्या घशात घातले जाणार आहेत. आणि याच्यावर डेफिनेटली मी आक्षेप घेऊन हे सगळं रद्द करण्यासाठी अगदी ताकदीने लढणार आहे.
मला एवढंच विनम्रपणे सांगायचं आहे अंजलीताईंना की तेरणा ट्रस्ट हा जरूर पद्मसिंह पाटील साहेबांचाच आहे, पण एक कदाचित माहिती त्यांच्यापर्यंत पोचली नसेल की हा तेरणा ट्रस्ट जो ड्रग्जमध्ये जो माणूस ज्याला अरेस्ट झाली, ज्यांनी अर ज्याला अरेस्ट केली अशा माणसाला जो ड्रग्जमध्ये आणि इथल्या तिथे कुठे नाही, जी जे आपलं श्रद्धास्थान आहे तुळजा भवानी मंदिर जिथे आपलं श्रद्धेचं स्थान आहे तिथे जो माणसानी ड्रग्जमध्ये अडकलाय त्याला भारतीय जनता पक्षामध्ये घेतला, ते राणा जगजीत सिंग त्यां ते आता हा ट्रस्ट बघतात. म्हणजे हा प्रश्न फक्त अजित पवार सुनेत्रा पवारांपर्यंत सीमित नाही, तर राणा जगजीत सिंग हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत.